काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाममध्ये काल झालेल्या दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देशात खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर देशातील जनतेतून संतापाची लाट उसळली आहे. दहशतवाद्यांच्या या निर्घृण कृत्याला प्रत्युत्तर देण्याची मागणी देशातील जनतेतून होऊ लागली आहे. पहलगाममधील घटनेनंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी घटनास्थळी जात आढावा घेतला आहे. तर दुसरीकडे राजधानी दिल्लीत असणाऱ्या साऊथ ब्लॉकमध्ये सध्या बैठका सुरू आहेत. या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर असलेले पंतप्रधान मोदी हे दौरा अर्धवट टाकून सकाळीच भारतात परतले आहेत. विमानतळावरच त्यांनी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि इतर अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली आहे. त्यानंतर साऊथ ब्लॉकमधील संरक्षण मंत्रालयात तिन्ही सैन्यदलाचे प्रमुख, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि संरक्षण मंत्रालयाच्या उच्च पदस्थ अधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीनंतर भारतीय सैन्य दलाला अलर्ट मोडवर राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आल्याचं समजतंय. आज संध्याकाळी केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक पार पडणार असून या बैठकीत देखील काही महत्त्वाचे निर्णय होणार आहेत. उच्च पदस्थ अधिकाऱ्यांच्या बैठकीत पहलगाममधील घटनेबाबत चर्चा करण्यात आली. भारताच्या हद्दीत आणि सीमेपलीकडील भागामध्ये घुसून दहशतवाद्यांना धडा शिकवण्यासाठी सैन्य दल तयार असल्याचं सांगण्यात आल्याची सूत्रांनी माहिती सांगितली आहे. दहशतवाद्यांच्या कृत्याला प्रत्युत्तर देण्यासाठी सध्या सगळे पर्याय खुले असल्याचं देखील त्यांनी मत व्यक्त केलं आहे. मात्र कोणत्या पर्यायावर अंमल करायचा याचा निर्णय आता केंद्र सरकार करणार असल्याचं बोललं जात आहे.